हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे rupalichireallifestory. तर बघा, ही ससा टोपी आहे. तर ही ससा टोपी जी आता आपण शिवणार आहोत ती आहे एक महिन्याच्या बाळाचं, म्हणजे एक महिना ते एक वर्षापर्यंत तुम्ही आरामात ही टोपी वापरू शकतात. तर बघा, इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर ससा टोपी बनवण्यासाठी आपल्याला केवढा कपडा लागणार आहे हे मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर बघा, मी चार फोल्ड कपडा केलेला आहे आणि त्याची उंची जी आहे ती मी इथे आठ इंच टाकलेली आहे. तर तुम्हाला दीड दोन वर्षापर्यंत जर वापरायचं असेल तर तुम्ही उंची त्याची नऊ साडेनऊ इंच घेऊ शकता. तर इथे बघा, मी आठ बाय आठचा इथे कपडा घेतलेला आहे सरळ असा कट करून. तर तुम्हाला जर जास्त महिन्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा वाढवून तो तुम्ही सेम कपडा ह्याच प्रकारे तुम्ही कटिंग करू शकतात. तर इथे बघा, मी इथे अशा प्रकारे चार फोल्ड करून आठ बाय आठचा इथे कपडा हे करून घेतलेला आहे, फोल्ड करून घेतलेला आहे. आणि बंद बाजू आहे ती पुढे आहे आणि ओपन बाजू आहे ती माझ्याकडनं आहे. तर आता इथे बघा, जी बंद बाजू आहे तिकडनं मी पिनअप करत आहे, म्हणजे आपल्याला तिकडनं म्हणजे मार्क टाकायचं आहे त्यासाठी, आणि कपडा मग पुढे मागे झाला नाही पाहिजे त्यासाठी. तर बघा, मी पिन लावून घेतली. त्याच्यानंतर सेंटरपासून मी तीन ते साडेतीन इंचावर मार्क केली आणि तिकडनं पुन्हा मी चार इंचावर मार्क केली. आता खाली काय करायचं बघा, की इथे तुम्ही अडीच ते दोन इंच एवढं घेऊ शकता. तर मी तुम्हाला सांगेल की इथे तुम्ही अडीच इंचच हे घ्या, म्हणजे मार्क करा. तर बघा, अशा प्रकारे इथे असं आपण मार्क केले सगळे का त्याच्यानंतर यू आकारामध्ये अशा प्रकारे तुम्हाला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, जर तुम्ही मार्क केला आणि तो थोडासा वर खाली झाला तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपला जो शेप आहे तो इथे व्यवस्थित आला पाहिजे. तर त्याच्यासाठी काय आपल्याला एवढं परफेक्ट मापायची गरज नाही. तर इथे चुकून माझ्याकडनं तीन इंचावर मार्क झालेला, तर मी ते अडीच इंचावर करून घेतला. तर दोन्ही पण आपली आता जी साईड आहे ती इक्वल आहे. तर बघा, अशा प्रकारे मी यू असा त्या तिथे शेप देऊन घेतलेला आहे. तर इथे आपल्याला कटिंग करताना काय करायचं आहे बघा, की जो यू शे शेप आपण घेतलेला आहे तर तो आपल्याला जी पिनअप आपण केलेली ती काढायची आहे. नंतर अशा प्रकारे बघा सरळ करायची. आपल्याला इथे एकच साईड कट करायची आहे, दोन्ही साईड कट करायची नाही. आणि कुठली साईड कराय कट करायची की जी बन बाजू आहे बघा, इथे बन बाजू आहे ती आपल्याला कट करायची आणि त्या साईडला बघा ती ओपन बाजू आहे. तर आपण बंद बाजूकडनं जो कट केलेला होता तर तो काय आपल्याला टाकून द्यायचा मिळत नाही पार्ट, तर तो घेऊन त्याचा दोन अशा अशा प्रकारे त्याचे हे काढून घ्यायचे पट्ट्या आणि अशा प्रकारे त्याला फोल्ड करून इथे आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे जे आपण म्हणजे जी टोपी बांधण्यासाठी ह्याच कपड्याचा इथे वापर करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे त्याला फोल्ड करून ती पट्टी काढून घेत आहे. तर बघा कशा प्रकारे मी घेते. तर अशाच प्रकारे फोल्ड करून तुम्ही पट्टी काढून घ्यायची आहे आणि त्याला काय करायचं, दोन्ही बाजूने सिलाई मारून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ती जी पट्टी असणार आहे ती एकदम मजबूत होणार. त्यानंतर मी दुसरी पण पट्टी तयार केली आणि त्याच्यानंतर बघा जो कपडा वर खाली काय होत असेल तर तो एक्स्ट्राचा कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही पट्ट्या आपल्या सेम होऊन जाणार. तर आपलं हे टोपडं अगोदर तयार करण्याच्या अगोदरच आपल्याला त्या पट्ट्या तयार करून घ्यायच्या. तर ते कशासाठी घ्यायचे ते बघा. तर बघा पहिला मी काय केलं की ही जी टोपी आहे ती उलटी म्हणजे करून घेतली. जो मेन फॅब्रिक आहे तो खालीच्या बाजूला आहे आणि म्हणजे उलटा फॅ फॅब्रिक आहे तो बघा वरती आहे आणि तिकडनं सरळ अशी सिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं, सुईमध्ये ठेवायची आणि कपडा आहे तो फिरवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, थोडंसं पुढे आलं ना का जिथे आपण यू आकाराचा कट केलेला आहे ना तिकडे काय करायचं, आपण ज्या पट्ट्या अगोदर तयार केलेल्या होत्या त्या पट्ट्या इकडे त्याला लावून घ्यायच्या आहेत. आता तिथे व्यवस्थित लावून घ्यायची, कारण की पुढे पण आपल्याला यू आकारामध्ये सिलाई मारायची आहे त्याच्यासाठी. तर थोडंसं पुढेच त्याला म्हणजे पट्टी ती लावून घ्यायची, तिथे डबल लॉक करायचं जेणेकरून आपली पट्टी ही मजबूत होईल आणि तुटणार नाही. आता पट्टी ती मधल्या साईडला टाकून द्यायची आणि तिकडनं व्यवस्थित सिलाई मारायची, म्हणजे आपल्या पट्टीला सिलाई लागली नाही पाहिजे, अशी पट्टी ती मध्ये टाकून द्यायची. त्याच्यानंतर ती पट्टी म्हणजे तो यू आकार आहे तो अशा प्रकारे हळूवारपणे सिलाई करून घ्यायचा आहे. आता पट्टी आपण ह्यासाठीच म्हणजे अगोदर काढून घेतली की ज्यावेळेस आपण इथे सिलाई करू त्यावेळेस आपल्याला लगेच इथे पट्टी म्हणजे जोडावी लागणार आहे किंवा अटॅच करावी लागणार आहे. तर इथे पण बघा मी काय केलं, सिलाई मारली, नंतर सुईमध्ये ठेवली आणि जेव्हा ह्या साईडला यायचं म्हणजे सिलाई मारायची होती त्यावेळेस मी काय केलं की ती जी पट्टी आहे ती पट्टी तिथे ठेवून दिली आणि डबल लॉक करून मी तिला सरळ असं सिलाई मारून घेतलेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये ससा टोपी तयार होते. तर तुमच्या घरी पण जर नवीन बाळ जलम जलमलं असेल किंवा जलमणार आहे तर तुम्ही असा कॉटनचा सॉफ्ट असा कपडा घेऊन अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी असे म्हणजे टोपी बनवू शकतात. आता जर तुम्हाला थोडी मोठी साईज पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा दीड दोन इंच मार्जिन घेऊन तुम्ही म्हणजे ती टोपी सेम ॲज it is अशी तुम्हाला शिवायची आहे. त्याच्यानंतर बघा दोरीला मी खे म्हणजे खेचून ती बाहेर पलटवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर टोकदार वस्तू घेऊन ते आपल्याला जे कोने आहेत ते अशा प्रकारे आपल्याला म्हणजे त्या टोकाने व्यवस्थित तिथे सेप द्यायचा आहे. तर बघा मी कशा प्रकारे देत आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित त्याला सेप वगैरे देऊन घ्यायचं. जोरात असं ढकलायचं नाही, नाहीतर जी टोकदार वस्तू असेल ती बाहेर निघून जाईल, मग तिकडे तो फ फाटल्यासारखा कपडा होईल. आता खाली काय करायचं बघा, अशा प्रकारे इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर मी बघा कशा प्रकारे इथे फोल्ड केलं. त्याच्यानंतर सरळ अशी सिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित इथे म्हणजे कपडा व्यवस्थित पकडून आणि फिनिशिंगने इथे सिलाई द्यायची आहे. तर तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर बघा मी सिलाई मारून घेतलेली आहे आणि तुम्हाला इथे एक गोष्ट मला सांगायची आहे का तुम्ही ज्यावेळेस सिलाई मारायला सुरुवात करता तेव्हा कधी पण ती सिलाई अशी डबल लॉक करूनच पुढे सिलाई मारायची. आता त्यानंतर बघा मी काय केलं की अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतला आणि त्याच्यावर बघा मी अशा प्रकारे इथे पुन्हा सिलाई मारून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे सिलाई मारून घेत आहे. तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही सिलाईची सुरुवात करणार सिलाई मारायला ते एंडला तुम्ही डबल लॉक तिथे करायचंच आहे, मग जेणेकरून आपण कुठलीही वस्तू शिवतो तर ती वस्तू तिथे म्हणजे ती हे एकदम मजबूत तिकडे तयार होतं किंवा तिकडनं सिलाई निघत नाही. तर अशा प्रकारे मी इथे दोन्ही साईडला सिलाई मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा जे काही धागे दोरे असतील ते तुम्ही कट करू शकता. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही इस्त्री केली तरीसुद्धा चालेल, तिकडे पुन्हा त्याच्यावर दाब सिलाई नाही दिली तरीसुद्धा चालेल, पण एकदम मजबूत राहण्यासाठी मी इथे बघा व्यवस्थित त्याची टोकं काढून घेतली आणि त्याच्यानंतर बघा त्याच्यावर मी म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित फिनिशिंगने मी तिथे दाब सिलाई देत आहे. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित तिकडे कपडा करायचा, म्हणजे वरखाली कपडा झाला नाही पाहिजे आणि तिकडे व्यवस्थितपणे त्याला सिलाई मारून घ्यायची आहे.
तर त्याच प्रकारे बघा दुसरा पण दुसरी पण जी साईड आहे ती ॲज it is मी इथे त्याला सिलाई मारून घेत आहे. तर माझी व्हिडिओ आवडली असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा. आता इथे बघा हे जे हे जे दोरे आहेत ना, तर तिकडे तुम्ही म्हणजे तिथे अजून तिथे लटकन वगैरे तुम्ही असं काही फॅब्रिकचं बनवू शकतात. तर बघा इथे मी तुम्हाला मशीनला सुद्धा लावून दाखवते का अशा प्रकारे जेव्हा बाळ ते घालेल तेव्हा अशा प्रकारे ते कम्फर्टेबलमध्ये व्यवस्थित त्याला येऊन जाणार. फक्त इथे तुम्हाला काय करायचं आहे की लहान बाळासाठी तुम्ही इथे कॉटनचाच कपडा वापरायचा आहे, जो सॉफ्ट असेल तोच कपडा इथे वापरायचा आहे. टिकली वगैरे किंवा पॉलिस्टरचा इथे कपडा वापरायचा नाही, नाहीतर मग बाळाला रॅशेस वगैरे पडू शकतात. तर बघा इथे पण मी एक डब्बा घेतलेला आहे. माझ्याकडे आता काय तांब्या वगैरे असं काहीच मिळत नाही दाखवण्यासाठी, तर एक डब्बा ठेवून मी तुम्हाला लुक दाखवत आहे. चला तर मग बाय.